हे शिवशंभू नावाला साधूचं असं काम आहे का?
आणि हो, हो. हो सर, हो, अगदी.
कारण का, मग आज
Thank हां, सगळ्यांना माझ्याकडून thanks, म्हणजे मी हे करते.
आज आम्हाला सुद्धा अभिमान आहे की आमचा निलेश पूर्णपणे त्याच्यामधून बाहेर पडला. त्यांच्या पत्नी आहेत, त्या पूर्ण त्यांची फॅमिली खुश आहे. आणि आम्हाला आवर्जून हे सांगायचं की आमच्या संस्थेचा एक उद्देश आहे की व्यसनी लोकांना व्यसनमुक्त करून व्यसनमुक्तीचं काम त्यांच्या हातात द्यायचं. आज ती दोघं वेल एज्युकेटेड आहात, वेल एज्युकेटेड आहेत. त्यांना मी आपल्या संस्थेच्या कामाबद्दल सांगितलं. तर येत्या 3-4 तारखेला आमचं PRO meeting आहे, संस्थेची मिटिंग आहे. त्या मिटिंगमध्ये तुम्ही येणार आहातच आणि आमचं संस्थेचं काम करणार आहे.
हो.
म्हणजे आम्हाला सांगतानाही अभिमान वाटतो की ही आमची समर्थ सोशल फाउंडेशन ही संस्था व्यसनी लोकांना व्यसनमुक्त करून त्यांच्या हातात व्यसनमुक्तीचं काम देऊन पुन्हा त्यांचं पुनर्वसन देखील आमची करते, ते अशा पद्धतीने करते. आज लोकांना प्रॉब्लेम असतो की पुढं प्रश्नचिन्ह असतो की व्यसन सोडल्यानंतरचं काय, हा मोठा विषय असतो. तर व्यसन पण आम्ही त्यांना बाहेर काढतो. व्यसन सोडल्यानंतर पुढं मोठा प्रश्नचिन्ह असतो, त्यासाठी आम्ही त्यांच्या हाताला काम देखील देतो. आज बघायला गेलं तर ही बघा, अशी लोकं जी आहेत त्यांना पुरस्कार सुद्धा आम्ही दिला जातो. त्यात सुद्धा तुम्ही मानकरी 100% होणारच आहे, त्यात काय वाद नाही. आणि तुमच्या ह्या भावी आयुष्यासाठी आमच्या ह्या शिवशंभू व्यसनमुक्ती केंद्राकडून शिवशंभू शुभेच्छा. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आमच्या संस्थेच्या वेबसाईटवरती जर टाकला तर तुमचं काय ऑब्जेक्शन असेल का?
नाही.
नाही. ठीक आहे. परत एकदा निलेश आणि निलेशच्या कुटुंबियांना धन्यवाद देतो. अशी लोक की बाबा तिने हे एवढं मोठं मन करून व्हिडिओ केला. प्लस तसंच बघणारे जे लोक आहेत त्यांना पण मी एक विनंती करतो की आपल्या मित्रमंडळीमध्ये, पाहुण्या पायामध्ये जर कोण असतील, अशी लोकं त्रस्त असतील तर त्यांना हा व्हिडिओ दावा. या शिवशंभूमध्ये काय घडतं ते बघून द्या आणि असं कोण असेल तर आमच्या शिवशंभूमध्ये पाठवून द्या, त्याला आपण रिपेअर करायचं काम करतो. परत एकदा धन्यवाद.